लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक मतदारसंघातल्या उमेदवाराला निवडणुकीचा अर्ज भरताना आपल्या संपत्तीचा तपशील सादर करावा लागतो आणि याच तपशिलातून चंद्रपूर मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार असणाऱ्या प्रतिभा धानोरकरांनी चक्क एकोणचाळीस कोटी रुपये हात उसने घेतल्याची माहिती उघड झाली आहे. आणि तुमच्या माझ्यासारख्या मध्यमवर्गीयांना शेजाऱ्यांकडून साखरही हात उसनी मागायला जिथे आपला हात कचरतो तिथे ही एकोणचाळीस कोटी हात उसणे ही बातमी बघून मात्र आश्चर्याचा धक्का बसतो. काय आहे हे सगळं प्रकरण बघूयात आणि त्या निमित्तानं चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावाही घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर मतदारसंघातील मतदान हे पहिल्या टप्प्यात होत आहे, त्यामुळे या मतदारसंघात प्रचाराला सुरुवात झालेली दिसतीये. चंद्रपूर मतदारसंघात दुहेरी लढत स्पष्ट आहे, कारण या मतदारसंघात भाजपनं महाराष्ट्रातील पहिल्या फळीतील नेते सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर काँग्रेसकडून pratibha dhanorkar या सध्या रिंगणात आहेत. चंद्रपूर मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेतही काँग्रेसनं हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यातून खेचून आणलेला एकमेव मतदारसंघ होय. यावेळी त्यांनी भाजपच्या हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. हा मतदारसंघ उमेदवारीपासून ते निवडणुकीच्या निकालापर्यंत त्यावेळी चांगलाच चर्चेत राहिला होता. पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असलेले आणि अचानक काँग्रेसवासी झालेले बाळू धानोरकरांना त्यावेळी ऐनवेळी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली आणि त्यांनी चंद्रपुरात काँग्रेसचा झेंडा रोवला. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी काँग्रेसला फक्त चंद्रपूर जिंकण्यात त्यावेळी यश आलं होतं. यावेळी बाळूभाऊ धानोरकर यांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात इतकी मतं पडली. एकूण पंचेचाळीस टक्के मतं त्यांना मिळाली. तर दुसरीकडे भाजपच्या हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चौवेचाळीस इतकी मतं मिळाली आणि त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. आणि सलग चार टर्म खासदार राहिलेल्या हंसराज यांचा पराभव बाळूभाऊ धानोरकर यांनी केला. मात्र एकोणीसला काँग्रेसचे एकमेव खासदार असणाऱ्या बाळू धानोरकर यांचं अकाली निधन झालं आणि त्यानंतर ही जागा काँग्रेसनं त्यांच्या पत्नी असणाऱ्या pratibha dhanorkar यांना दिली. काहीच दिवसांपूर्वी चंद्रपूर मतदारसंघातले काँग्रेसमधले आपापसातले वाद चव्हाट्यावर आले होते. pratibha dhanorkar विरुद्ध विजय वडेट्टीवार असा उमेदवारीवरून चांगलाच वाद रंगला होता. दिल्लीच्या हायकमांड पर्यंत हा वाद गेला आणि अखेर धानोरकर यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. pratibha dhanorkar यांची मतदारसंघावर किती पकड आहे ते आता बघूयात.
pratibha dhanorkar या यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील परमडोह इथल्या आहेत आणि त्यांचं सासर हे चंद्रपूर आहे. त्यामुळे त्या प्रचार करताना लेक वणीची सून चंद्रपूरची ही टॅगलाईन वापरतात. त्यामुळे या दोन्ही बाजूंनी त्यांना राजकीय फायदा होऊ शकतो. जोपर्यंत त्यांचे पती सक्रिय राजकारणात होते तोपर्यंत त्या राजकारणात सक्रिय नव्हत्या. मात्र पती राजकारणात आणि पत्नी समाजकारणात हे समीकरण त्यांच्या बाबतीतही लागू होतं. मात्र ज्यावेळी पती लोकसभा मतदारसंघावर निवडून गेले त्यावेळी त्यांना दोन हजार एकोणीस ला विधानसभेचं काँग्रेसकडून तिकीट मिळालं आणि त्या चांगल्या मताने निवडून गेल्या. सध्या मात्र pratibha dhanorkar या एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आल्या आहेत. lok sabha election दोन हजार चोवीस साठी त्या चंद्रपूरमधून काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी निवडणुकीचा अर्ज भरताना जो संपत्तीचा तपशील दिला त्यातून आश्चर्यकारक माहिती समोर आली आहे. लोकसत्ता या वृत्तपत्रानं दिलेल्या बातमीनुसार pratibha dhanorkar यांनी चक्क एकोणचाळीस कोटी रुपये हात उसने घेतलेत. निवडणुकीच्या अर्जासोबत जे विवरणपत्र जोडलं त्यातून ही गोष्ट समोर आली आहे. धानोरकर यांची एकूण संपत्ती ऐंशी कोटी छत्तीस लाख बावीस हजार पंच्याण्णव रुपये आहे. त्यात स्थावर मालमत्ता अडोतीस कोटी एकसष्ट लाख बावन्न हजार चारशे एकोणऐंशी रुपये आहे आणि जंगम मालमत्ता एक्केचाळीस कोटी पंच्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार सहाशे सोळा रुपये आहे. त्यांच्यावर पंचावन्न कोटी तेवीस लाख शहाऐंशी हजार रुपयांचं कर्ज आहे. यामध्ये गृहकर्ज, व्यवसायासाठीचं कर्ज, वाहन खरेदी करण्यासाठीचं कर्ज, बँकांकडून घेतलेलं कर्ज या सगळ्याचा समावेश आहे. तर फक्त तात्पुरतं कर्ज म्हणून धानोरकर यांनी एकोणचाळीस कोटी रुपये हातउसने घेतल्याचा यामध्ये समावेश आहे. परत धानोरकर यांनी हे जे एकोणचाळीस कोटीचं कर्ज हातउसनं घेतलंय त्यामध्ये त्यांनी हे कर्ज खाजगी कंपन्या, कंत्राटदार कंपन्या, व्यापारी, दीर, सासरे आणि इतर नातेवाईकांकडनं घेतलंय असं त्यांनी स्पष्ट केलंय. निवडणुका आल्या की उमेदवार आपल्या संपत्तीचा तपशील देत असतात आणि सर्वसामान्य म्हणून आपण तो आपल्यासाठी अगडबंब असणारा संपत्तीचा साठा वाचून त्यावर फक्त चर्चा करत असतो. त्यामुळे धानोरकरांनी घेतलेलं हे हातउसनं कर्ज विरोधकांसाठी प्रचाराचा मुद्दा ठरू शकेल अशी शक्यता वर्तवली जातीये. चंद्रपुरात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत जातीय समीकरणावर लढत होत नव्हती, कारण या जिल्ह्यात लोकसंख्येनं अत्यंत कमी असलेल्या जातीच्या मुनगंटीवार, भांगडिया, अहिर या नेत्यांचं वर्चस्व राहिलंय. पण दोन हजार एकोणीस ला पहिल्यांदाच अल्पसंख्य विरुद्ध बहुसंख्य ओबीसी अशी लढत झाली होती.
दरम्यान धानोरकरांच्या विरोधात उभे असणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांची ताकद आपण बघूयात. सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. शिवाय अनेक वर्ष ते चंद्रपूरचे पालकमंत्री राहिलेत. ते बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून सहा वेळा आमदार झाले. त्यांना फडणवीसांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्र्यांसारखं महत्वाचं खातंही मिळालं. शिवाय एक अभ्यासू व्यक्तिमत्व अशी मुनगंटीवारांची ओळख आहे. त्यांची मतदारसंघातील पक्ष संघटनेवरही चांगली पकड आहे. मुनगंटीवार यंदा लोकसभेची निवडणूक ही पहिल्यांदाच लढतायत. त्यामुळे यावेळची चंद्रपूर मधली ही दुहेरी लढत आणखीनच रंजक होणार यात कुठलीही शंका नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.